नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, प्लास्टिकच्या डब्यावर अनेकदा चिकटपणा येतो, तर तो घालवण्यासाठी कोमट पाण्यात ॲस्पिरिनची गोळी टाका आणि डाग असलेला डब्बा किंवा कंटेनर या पाण्याने पुसून घ्या. उरलेल्या पाण्यात कंटेनर दोन तासांसाठी ठेवून द्या. तुमच्या घरातल्या प्लास्टिकच्या डब्यावर पडलेले चिकट डाग घालवण्यासाठी हे अगदी घरगुती आणि साधे सोपे उपाय करून बघा. तुमचे जुने डब्बेही तुम्हाला अगदी नव्यासारखे वाटतील. टीप नंबर दोन, अतिशय तेलकट झालेली नॉनस्टिक भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही व्हिनेगरची मदत घेऊ शकता. यासाठी नॉनस्टिक पॅन गॅसवर ठेवल्यानंतर त्यात अर्धी वाटी व्हिनेगर आणि अर्धी वाटी पाणी टाका. तसेच डिटर्जंट पावडर घाला. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर लाकडी चमच्याने ढवळावे, म्हणजे सर्व ग्रीस निघून जाईल. यानंतर गॅस बंद करा आणि पाणी काढून टाका आणि भांडी धुण्याच्या जेलने दोन थेंब टाका आणि स्क्रबने हलक्या हाताने स्वच्छ करा. टीप नंबर तीन, हिरव्या भाज्या भांड्यांवर झाकण ठेवून शिजवावेत. यामुळे जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. भाज्या जास्त शिजवू नयेत, थोड्या कच्च्याच उतरवल्यास त्या पौष्टिक आणि चवदार राहतात. टीप नंबर चार, फ्रीजच्या दरवाजाचा रबर साफ करण्यासाठी एका भांड्यात हार्पिक घेऊन एका जुन्या टूथब्रशच्या मदतीने ते फ्रीजच्या बरोबर मध्ये घासा. संपूर्ण रबर असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. यामुळे रबरमध्ये असलेली सर्व घाण स्वच्छ होईल. काही मिनिटातच रबर नव्यासारखा चकचकीत होईल आणि तुम्ही दरवाजा बंद करून पाहिला तर तो आधीपेक्षा घट्ट लागेल. त्यातील थंड हवा बाहेर जाणार नाही आणि फ्रीजला आतील तापमान थंड ठेवण्यासाठी जास्त वीज लागणार नाही. साहजिकच यामुळे तुमचं लाईट बिलही कमी होईल. टीप नंबर पाच, अन्न शिजवलेली रिकामी भांडी त्यातील खरकट्यासह रात्रभर न घासता ठेवू नका. स्वयंपाकाची भांडी उशिराने घासली जाणार असतील तर ती तात्पुरती विसळून ठेवा. घासलेली भांडी ओलसर फडक्याने पुसण्याऐवजी ती पालथी घालून ठेवा. टीप नंबर सहा, आलं रेफ्रिजरेटरमध्ये ठेवण्यापूर्वी पेपर किंवा टॉवेलमध्ये गुंडाळा आणि प्लास्टिकच्या पिशवीत किंवा हवाबंद कंटेनरमध्ये ठेवा. यामुळे आले लवकर सुकत नाही आणि प्रत्येक वेळी खाल्ल्यावर त्याची एक अप्रतिम चव लागते. टीप नंबर सात, पुरण बनवण्यासाठी चण्याची डाळ जास्त वेळा चोळून धुवू नये. डाळ शिजवण्यापूर्वी दोन तास भिजत ठेवावी. कुकरमध्ये डाळ शिजवताना स्टीलच्या भांड्यात शिजवा. सरळ कुकरमध्ये पुरण शिजवल्यास पुरण काळपट होण्याची शक्यता असते. तसेच पितळच्या पातेल्यात जर शिजवले तर थोडासा हिरवा रंग येतो.
टीप नंबर आठ, पुरण पातळ किंवा सैल झाल्यास ते सैल पुरण नॉनस्टिक कढईत घालून मंद आचेवर परतल्याने घट्ट होते. पुरण सैल झाल्यास त्यात चिमूटभर सोडा घातल्यानेही पुरण घट्ट होतं. पुरण सैल वाटत असल्यास पुरणाला मलमलच्या कपड्यावर पसरून घ्यावं. याने अतिरिक्त पाणी शोषलं जातं आणि पुरण घट्ट होण्यास मदत होते. टीप नंबर नऊ, किचनमध्ये जिथे डस्टबिन ठेवत असाल ती जागा नियमितपणे फिनाईलने टाकून स्वच्छ करायला हवी, कारण सर्वात जास्त घाण तिथेच जमते आणि अशाने बॅक्टेरिया पसरतात. किचनमध्ये नेहमी झाकण असलेले डस्टबिन वापरा. टीप नंबर दहा, किचनची काचेची खिडकी आणि दारं घाण झाले असल्यास गरम पाण्यात पेपर बुडवून त्याने काच स्वच्छ करा. याने माती आणि चिकट डाग आरामात स्वच्छ होऊन जातात. टीप नंबर अकरा, गॅस स्टोव्हची ज्योत लाल, पिवळ्या किंवा केशरी रंगाची असेल तर बर्नरमध्ये काहीतरी समस्या असल्याचे समजावे. त्यानंतर बर्नर ताबडतोब साफ करावा. त्यातही तुम्हाला ते शक्य असल्यास ते एकदा सर्व्हिसिंग करून घ्यावे. या अनावश्यक गॅस वाया जाणारा वाचू शकतो. टीप नंबर बारा, काळे पडलेले बर्नर साफ करण्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यात व्हिनेगर आणि मीठ घालून मिक्स करून उकळावा. या पाण्यात काळे गॅस बर्नर टाका आणि थोडा वेळ ठेवा. या उपायाने अस्वच्छ बर्नर नवीनसारखे चमकतील. टीप नंबर तेरा, लाकडी भांडी साफ करण्यासाठी त्या भांड्यांवरील डाग घालवण्यासाठी आपली लाकडी भांडी आणि पाणी आणि व्हाईट व्हिनेगर यांच्या समप्रमाणातील द्रावणात रात्रभर भिजवून ठेवणे. यामुळे भांड्यांवरील दुर्गंधी दूर होऊन स्वच्छ होतील. टीप नंबर चौदा, किचन ट्रॉलीत भांडी कोरडी करूनच ठेवणे. ट्रॉली पुढे ओढून केर नियमित काढणे. तेथील आतील फरशी फिनाईल टाकून नियमित साफ करून घ्यावी. टीप नंबर पंधरा, चपातीसाठी किंवा पोळीसाठी गव्हाचे पीठ मळताना त्यात काही बर्फाचे तुकडे घाला. बर्फाचे तुकडे पीठ थंड ठेवतात, त्यामुळे ग्लुटेनचा विकास कमी होतो आणि त्यामुळे पोळ्या मऊ आणि मुलायम बनतात. टीप नंबर सोळा, स्वयंपाकघरातील खिडक्यांवरची घाण काढून टाकण्यासाठी तुम्ही कॉर्न स्टार्च वापरू शकता. यासाठी कॉर्न स्टार्च पाण्यात मिसळून पेस्ट तयार करा. आता खिडकीवर लावा आणि स्क्रबने पाच मिनिटे चांगले घासून घ्या. नंतर कोमट पाण्याने स्वच्छ पुसून घ्या. टीप नंबर सतरा, जर तुम्ही रोजच्या जे जीवनात आल्याचा वापर करत असाल तर नेहमी ताजे आलं वापरावे. ताज्या आल्यामध्ये जिंजरॉलचे प्रमाण हे अधिक असते, ज्यामध्ये दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म भरपूर प्रमाणात असतात. हे पदार्थांना अधिक रुचकर आणि सुंदर असा सुगंध देतात. यामुळे त्या पदार्थांची चव देखील छान लागते. टीप नंबर अठरा, डायनिंग टेबलला स्वच्छ करण्यासाठी निलगिरीचे तेल कामात घ्या. जर टेबलावरून दुर्गंध येत असेल तर एखाद्या कापडावर निलगिरी तेलाचे काही थेंब टाकून त्याने पुसून घ्या. टीप नंबर एकोणावीस, सकाळी दूध उकळल्यानंतर ते रात्रीपर्यंत खराब होऊ नये म्हणून त्यात दोन ते तीन तांदळाचे दाणे घालावेत. टीप नंबर वीस, पुरणासाठी डाळ शिजवताना त्यात चमचाभर तूप घालावं. पुरण लवकर शिजतं आणि चिक चिकटत नाही. आपल्या आवडीप्रमाणे डाळ शिजताना त्यात जराशी हळद घालू शकता, याने रंग छान येतो. डाळीमध्ये गुळाबरोबर थोडीशी साखर घातली तर पुरण लवकर शिजतं, चव देखील चांगली येते, तसंच पोळी लाटायलाही सोपी जाते. टीप नंबर एकवीस, भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकू नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे फेकू नका. हे पाणी भाजीत किंवा कणिक मळतानाही वापरता येते. भाज्या उकळून न घेता वाफेवरही शिजवू शकतात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.